Solapur महानगरपालिकेने विशेष स्वच्छता मोहीम टू पॉईंट झिरो हाती घेतली आहे. या मोहिमेत शहरातले महत्त्वाचे रस्ते आणि हद्दवाढ भागातल्या रस्त्यांची स्वच्छता करण्यात येणार आहे.
मुख्य रस्त्यांची स्वच्छता मोहीम यशस्वी केल्यानंतर आता सोलापूर महानगरपालिका प्रशासनाने शहरातील अंतर्गत रस्ते साफसफाई करण्यासाठी विशेष स्वच्छता मोहीम टू पॉईंट झिरो सुरू केली आहे. तिचा शुभारंभ सोमवारी झाला. बावीसपर्यंत ही मोहीम राबवण्यात येत आहे. कार्यपद्धतीसह अधिकारी व कर्मचाऱ्यांची जबाबदारीही निश्चित करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या संकल्पनेतून यापूर्वी शहरातील मुख्य रस्ते स्वच्छता मोहीम यशस्वीपणे राबवण्यात आली. त्यामुळे मुख्य रस्ते चकाचक झाले. सोलापूरकरांकडून या मोहिमेचे स्वागत आणि कौतुक झालं. त्याच धर्तीवर सूक्ष्म आणि नेटके नियोजन करत आता महापालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी अंतर्गत रस्ते चकाचक करण्यासाठी विशेष स्वच्छता मोहीम टू पॉईंट झिरोचा शुभारंभ केलाय. या संदर्भात अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी अधिक माहिती दिली आहे.
महापालिकेच्या मार्फत स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे. नेमकी कशा पद्धतीने मोहीम असणार आहे?
विशेष स्वच्छता मोहीम टू पॉईंट झिरो तर ही आम्ही आता दहा फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी या दरम्यान आयोजित केलेली आहे. आमची पहिली जी मोहीम होती विशेष स्वच्छता मोहीम वन पॉईंट झिरो, तर ती साधारणतः दोन डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर आम्ही राबवली होती. याच्यामध्ये आमच्या विभागाचे म्हणजे महापालिकेमधील सर्व जे संबंधित विभाग आहेत त्या सर्व विभागाचे कर्मचारी एकत्र काम करतात आणि आता आम्ही ज्या टीम केलेल्या आहेत त्या आठ झोनमध्ये आठ टीम एकाच वेळी सकाळी सात ते दोनपर्यंत या कार्यरत असतात आणि या माध्यमातून मग तो जो आम्ही भाग आयडेंटिफाय केलेला आहे त्या ठिकाणचे सर्व प्रकारची डीप क्लीन स्वच्छता यामध्ये अपेक्षित आहे आणि खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद लोकांचा देखील आहे.
त्याच्यामध्ये नवीन काही गाड्यांचा देखील समावेश होतो आहे.
आता ते घंटागाड्या नियोजन आहेत ना, त्याच्यामध्ये आमच्या दहा घंटागाड्या आजच ते पासिंग होते. ठेकेदारामार्फत आम्ही त्यांना कंपल्शन केलं होतं की तुम्ही नवीन घंटागाड्या घेतल्या पाहिजेत, तर त्या दहा घंटागाड्या आज आमच्या सेवेमध्ये येत आहेत. मग त्यानंतर आमचे ट्रान्सफर स्टेशन आणि घंटागाड्या ह्या जर इम्प्रूव्ह झाल्या तर प्रत्येक भागामध्ये सकाळ सत्रामध्येच घंटागाडी पाठवण्याचं आमचं नियोजन आहे आणि ते लगेच होऊन जाईल. ते आता सध्या तर आम्ही बऱ्यापैकी त्यामध्ये अचिव्हमेंट केलेली आहे, परंतु आमच्या ज्या मूळ महापालिकेच्या गाड्या आहेत ज्या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून घेतल्या होत्या तर त्या बऱ्यापैकी आता डॅमेज झालेल्या आहेत आणि त्यामुळं जवळपास पंचवीसशे गाड्या, बावीस ते पंचवीस गाड्या आमच्या बंद स्थितीमध्ये आहेत. त्यामुळे ते खूप मोठं चॅलेंज आहे आमच्यासमोर. पण आता ठेकेदारामार्फत मोठ्या दहा गाड्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे ते सुधारणा होईल.